आज इथं शोकाकुळात असलेले आमच्या या गावातील सगळे सर्व नागरिक इथं हजर आहेत. शोकाकुळ म्हणजे समर्थ संजय देसाई वरलेवाडी तो ऑन the spot इथं गमावलेला आहे आणि त्या दुःखाच्या शोकसागरामध्ये इथं लोक जमलेले आहेत की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे ह्याचा अर्थ की आम्हाला प्रशासनाने आम्हाला इथं आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. गेली पंचवीस वर्ष ह्या डांबरी या अनमोड हेम्मडगा रोडाचं डांबरीकरण होऊन इथं गाड्यांचा मोठ्या गाड्यांचा सुळसुळा सुळसुळाट आहे. गोव्यावरून येत असताना खानापूरला जात असताना जे जे कमर
मोल्यावरून येताना काहीतरी ड्रिंक घेऊन येतात आणि
जे जे कमर्शियल जे लोक इथं इथं वाहनांची जे गर्दी होते, येत्यावेळी मोलमला त्यांनी ड्रिंक्स मारून इथं ह्या रोडला इथं वर्दळी करतात आणि मालहू गाड्या, व्हेजिटेबल असो नाहीतर ते पोल्ट्री फार्माच्या गाड्या असो, हे कमर्शियल गाड्या बंद व्हायला पाहिजे ह्या रो रस्त्यानं. कारण ह्या कमर्शियल गाड्यांना काय असतं आहे, अनमोड ते रामनगर, रामनगर ते खानापूर एकोणीस किलोमीटर डिस्टन्स कमी होतो. ह्या डिस्टन्ससाठी हे लोक वाहन वाहनवाहू लोक इथं डिझेल वा बचतसाठी आणि सर्व बचतसाठी आणि वेळ बचतसाठी यांनी लोक इथं गर्दी करत असतात. इथं शाळकरी मुलं आणि ह्या आमच्या ह्या या अनमोड हेम्मडगा खानापूर रस्त्याला जोडलेली जवळजवळ अंदाजे चाळीस खेडी आहेत. ह्या चाळीस खेड्यांची मुलं असू दे, डॉक्टर, हॉस्पिटल असो आणि मार्केटिंग असो, सर्व काही गोष्टी उपलब्ध आम्हाला खानापूरला आहेत. त्याच्यासाठी आम्हाला खानापूरला प्रत्येक गोष्टीला आम्हाला खानापूरला जावं लागतं आहे. आम्हाला रस्ता अरुंद असल्याकारणानं आम्हाला रस्ता कमी पडतो आणि भरधाव वेगाने सुटलेल्या गाड्या आम्हाला ती साईड देता येत नाही. तो समर्थ अक्षरशः डोळ्याने दुःख येते ज्यावेळी एक सेकंदात तो हद्दपार झाला. जे दुनिया रंगीबेरंगी दुनिया त्यांनी बघायलाच मिळाली नाही. तेरा वर्षाचा मुलगा अक्षरशः दुःख शोगरा सागरातील लोक इथं आलेले आहेत आणि खरोखर आम्हाला या प्रशासनानं न्याय द्यायला पाहिजे. इथं अनमोडला आणि तिथं खानापूरला आम्हाला तिथं सेक्युरिटी असू दे, कोण पण असू दे, आम्हाला इथं सिक्स व्हीलर आणि कमर्शियल गाड्या इथून सोडायचं नाही. हा, आणि दुसरी गोष्ट, वाईल्ड लाईफसाठी इथं ॲनिमल रस्त्याने फिरत असतात भर भर दिवसा. उद्या ॲनिमलला त्रास झाला, त्याला जर अटॅक झाली गाडी तर ॲनिमलला पण त्रास आहे. हे पण वाईल्ड लाईफ डिपार्टमेंटने ह्याची दक्षता घ्यावी. जे ठरल्याप्रमाणे पंधरा दिवसाची तारीख, ती तारीख काय डिक्लेअर झालेली नाही, तर तारीख आम्ही आता आम्ही आता डिक्लेअर करणार आहोत. त्या तारखेप्रमाणे आम्हाला जर न्याय मिळाला तर योग्य आहे, नाही मिळाला तर आम्ही पणजी बेळगाव हायवे रस्त्यावर आहे तिथं रस्ता रोको करणार आहे.